हा मित्रांनो, तर आमच्या गल्लीत जसं असते शारदा देवी, तर आम्ही चाललो होतो देवी आणायला. तर आम्ही निघालो आता देवी आणण्यासाठी अकोल्याले. तर पुढच्या मुंड्यात आम्ही बसलो होतो चार पाच पोरं, बाकी टालीत होते सगळ्या पोरी आणि बाया, लहान लहान लेकरं होते टालीत. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, काय होते काय नाही. तर आमचा ट्रॅक्टर जोरात पळायचा, कारण की आमचा ड्रायव्हर होता खतरनाक. तर ड्रायव्हर आमचा बम ट्रॅक्टर पिटाले. तर हे बा टालीत बाया पोरी लाईना लाईना बसेल. तर ब सर्वजण आले बा देवी आणण्यासाठी. लाईना लाईने पोट्टे पाहिजेत, पोट्ट्याशिवाय मजा नाही. तर मित्रांनो, आम्हाला येता येता झाली रात. तर हे बा आम्ही आणली शारदा देवी. आता काही मंडपाची तयारी आली, ती पोट्टे करतात मंडपाची तयारी. तर आम्ही आणले होते अकोल्याहून बक्षे. तर पोट्टे चालू आहेत बक्षे लावणं. ते बक्षे कसे लावत कसे काय माहीत. तर बक्षे झाले केले येणं चालू. तर गाणे वाजवणं चालू केले. आता तो ट्रॅक्टर घेणं चालू आहे मागं देवी बसवण्यासाठी. तर चला आता देवी बसल्यावर दाखवतो. तर हे पण मित्रांनो, तर देवीची स्थापना केली आणि काही डेकोरेशन राहिलं तर ते डेकोरेशन करणं चालू आहे. आणि थो अजून थोडं राहिलं ते आता आम्ही उद्या करणार आहोत. आणि तुम्हाला बाकीचं डेकोरेशन कसं वाटलं ते सांगा. हे लाईट गीट कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूजा गिजा सर्व मांडून ओके केली. तर बक्षी चालू केले आणि गाणे वाजवू लागले. त्या पोरी भिल्ल्या टिपऱ्या खेळायला. तर बक्षी आणले होते आम्ही अकोल्याहून. तर कसं वाटलं आमचं डेकोरेशन ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा मित्रांनो, तर शारदा देवी की जय, शारदा माता की जय. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओत.